आज आदरणीय मुख्यमंत्र्यांना आपल्या हिंदू धर्मामध्ये वराह ह्याला आपण विष्णूचा अवतार समजतो आणि म्हणून येणाऱ्या 25 तारखेला जे आपण वराह जयंती जी साजरा करतो त्या जयंतीचं महत्त्व नजरेसमोर ठेवून महाराष्ट्राच्या हिंदू समाजापर्यंत राज्य सरकार म्हणून त्या जयंतीचं महत्त्व अजून मोठं करावं. पाठ्यपुस्तकांमध्ये पण वराह जयंती किंबहुना वराहाच्या आपल्या हिंदू धर्मामध्ये काय महत्त्व आहे ह्या बाबतीमध्ये पण आपल्या भावी पिढीला माहिती द्यावी या दृष्टिकोनातून मी आदरणीय मुख्यमंत्र्यांना स्वतः पत्र लिहिलेलं आहे. आमचं सरकार हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे आणि म्हणूनच हिंदुत्ववादी हिंदू धर्मामध्ये जे काय वराह जयंतीचं महत्त्व आहे ते जयंतीचं महत्त्व समजून हे पत्र लिहिण्याचा मी निर्णय घेतला आहे. मी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या हिंदू समाजाला पण मी आवाहन करेन की प्रत्येकाने आपल्या गावामध्ये आपल्या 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 पद्धतीने मोठ्या प्रमाणामध्ये वराह जयंती महाराष्ट्रामध्ये यावर्षी साजरा करावी. सरकार म्हणून पण या जयंतीला लागणारे जे सहकार्य आहे ते देण्यासाठी विनंती मी आदरणीय मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे. मी यावेळी माझा नवी मुंबईकडे मी असणार स्वतः, एक आमंत्रण मला वराह जयंतीचं माझ्याकडे आहे म्हणून ती साजरा करण्यासाठी, आरती करण्यासाठी मी स्वतः तिथे उपस्थित राहणार आहे. म्हणून जास्तीत जास्त हिंदू समाजाने कानाकोपऱ्यात ही साजरी करावी. कोणी कुठेही या संबंधित कुठल्याही पद्धतीचा विरोध करत असेल आमच्या वराह देवाला, त्याला चोख प्रतिउत्तर आमचा हिंदू समाज निश्चित पद्धतीने देईल. पण आमच्या हिंदू धर्मामध्ये वराहाला ज्या पद्धतीने विष्णूचा अवतार आम्ही समजतो म्हणून कोणीही आम्ही कोणाच्या सणासुदीकडे वाकड्या नजरेने पाहत नाही, कोणालाही आपला सण साजरा करण्यामध्ये थांबवत नाही. म्हणून कोणीही आमच्या वराह जयंतीला च्या बाबतीमध्ये कोणी काही तक्रारी केल्या, कोणी अडचण आणण्याचा प्रयत्न केला तर त्याही गोष्टी आम्ही खपवून घेणार नाही, ही भूमिका आमची असेल. असाच प्रयत्न, असाच माझी मागणी आहे की या वराह जयंतीचं महत्त्व आता आपण ज्या पद्धतीने गणेश चतुर्थी असो, विविध सणांचा जो काही महत्त्व आपल्या प्रत्येकाला आपल्या लहानपणापासूनच्या प्रवासामध्ये, शिक्षणाच्या प्रवासामध्ये आपल्या नजरेसमोर करून दिलेला आहे, तसंच आपल्या पाठ्यपुस्तकांमध्ये पण वराह जयंतीच्या संदर्भात मुलांना शिक्षण घेत असताना जास्तीत जास्त माहिती मिळावी या दृष्टिकोनातून पाठ्यपुस्तकांमध्ये ही माहिती द्यावी, असेही पत्राद्वारे मी मुख्यमंत्री साहेबांना विनंती केलेली आहे. आता त्याचा अभ्यास मला असं वाटतं आमचं शिक्षण खातं करेल, पण माझी मागणी आहे का मुद्दा गेला पाहिजे, त्या बाबतीची माहिती गेली पाहिजे. आता आमच्या शिक्षण खात्याला जेव्हा मुख्यमंत्री साहेब निर्देश देतील तेव्हा मुलांना कुठली कितवीपासून ते शिकणं योग्य आहे त्या पद्धतीचा निर्णय आमचं शिक्षण खातं घेईल. बघा, सर्वात प्रथम तर BSTच्या पतपेढीची निवडणूक कालच संपन्न झाली. सकाळी 4 वाजता त्याचा निकाल लागला. यामध्ये शरदरावांचे जे पॅनल म्हणजे शशांक रावांच्या नेतृत्वात असलेलं जे पॅनल त्याला 14 मिळाले आणि 7 हे आमच्या प्रसाद लाडजींच्या पॅनलला त्यांचे उमेदवार निवडून आले. यासाठी मी शशांकरावजी असतील आणि आमचे प्रसाद लाडजी असतील या सगळ्या जणांना मी मनापासून अभिनंदन करतो. एक तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे की मराठी माणसाला कोणी गृहीत धरू नये. सगळे मतदार हे मराठी होते आणि सगळ्या मतदारांनी बॅलेट पेपरवर मतदान केलेलं आहे, हे सर्वात महत्त्वाचं. एका बाजूला मराठी माणसाचे कैवारी आम्हीच हे ह्या नावाने बोंब मारणारे आज सकाळी कुठल्या बिळात लपलेले आहेत हे जरा थोडं शोधलं पाहिजे. ह्यांचाच बुरखा टराटरा मराठी माणसांनी आणि हिंदू लोकांनी फाडलेला आहे. मी नेहमी सांगतो, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा ब्रँड हा हिंदुत्वामुळे मोठा झाला होता. आज जेव्हा मराठी माणसाला, हिंदू समाजाला कळलेलं आहे की आज हा जो ठाकरे ब्रँड आहे तो काय हिंदुत्वाशी त्याचा लेणं देणं नाही आहे, ते जिहाद्यांचे मुखपत्र मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं आहे. आणि म्हणून हिंदू मराठी लोकांनी जेवढे मतदार 15-16 हजार मतदार ज्यांनी हे मतदान केलेलं, आता हे पण तर मराठीत होते ना. आम्ही पहिल्या दिवसापासून बोलतोय की मराठी मतदार, मराठी माणूस आमच्या बाजूला, मग आम्ही काय पाकिस्तानवरून आलो होतो का? पतपेढीतून मतदान करणारा जो व्यक्ती आहे तो पण मराठीत होतो, आपला अस्सल मराठी आहे. म्हणजे आता थोडी बुरखा ज्यांचा ज्यांचा फाटलेला आहे त्यांना कळलं असेल की मुंबईतला मराठी माणूस हा महायुती बरोबर आहे, आदरणीय देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवणारा आहे, आदरणीय रवी चव्हाण साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवणारा आहे, आदरणीय आशिष शेलार साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवणारा आहे. आणि म्हणूनच या पद्धतीचा निकाल तुम्हाला पतपेढीतून दिसलेला आहे. भ्रष्टाचार केवढा झाला त्या पतपेढीमध्ये, पैसा वाटण्याचा आरोप हा या सेनेच्या युनियन, उबाठाच्या सेनेच्या युनियननी करू नये. कोणाचे किती घरं आलेली आहेत, कोणाचे किती हॉटेल आलेले आहेत, ह्याची याद्या आम्ही दिल्या ना. आणि कामगारांच्या जोरावर केलेलं होतं ते, कामगारांची लूटमार करून केलेलं होतं ते. म्हणून आता सगळं दिसलेलं आहे. सूर बदलणारच हो, कारण का ते सूर मराठी माणसांबरोबर यांची कधी सूर मिळतच नाही आता, हिंदूंबरोबर यांचे सूर मिळतच नाही आता, यांचे सगळे उर्दूवाल्यांबरोबर सूर मिळत आहेत. आणि म्हणूनच ही अशी अवस्था होत चाललेली आहे लोकांची. तेच अगर त्यांच्या बाजूने निकाल लागला असता तर आज छातीठोक पद्धतीने सगळीकडे उड्या मारल्या असता. पण शेवटी मराठी माणूस मुंबईचा असो आजूबाजूचा, हा सुज्ञ झालेला आहे. ह्यांना कळलेलं आहे की बाळासाहेब ठाकरे हा विषय वेगळा होता आणि हे सगळे डुप्लिकेट त्यांच्या नावाने धंदा करणारे हे सगळे लोक आहेत. आणि म्हणून मराठी माणसांनी, हिंदू लोकांनी ह्यांना जागा दाखवून दिलेली आहे. मुळामध्ये तुम्ही मला फ्रँकली विचारलं, ह्याच्यामध्ये राज साहेबांची किंवा त्यांना मनसेनेची ताकदच नव्हती. त्यांनी कधी त्याच्यामध्ये लक्ष घातलंच नव्हतं. आम्ही त्या युनियन क्षेत्रात आहोत म्हणून तुम्हाला बोलतो. म्हणून राज साहेबांनी आणि मनसेनानी पण ह्याच्यामध्ये कशाला स्वतःला बदनाम करून घेतलं हे आजपर्यंत कळलं नाही. मला हेही माझ्याकडे माहिती आहे की त्यांना न विचारता त्यांची नावं टाकलेली होती. ब्रँड ठाकरे ब्रँड म्हणून दोघांचे फोटो छापले होते. आणि म्हणून ह्या सगळ्या संदीप देशपांडे आणि यांच्या सगळ्या या सगळ्या लोकांनी वेळेत शहाणं झालं पाहिजे. हे सगळे बरबटलेले लोक आहेत उबाठाचे, त्यांच्याबरोबर बरोबर जाऊन तुम्ही स्वतःची पण बदनामी करून घेताय. काय गरज आहे त्या गोष्टी करण्याची? चांगली गोष्ट आहे ना, कारण का शक्तिपीठ महामार्ग हा लोकांच्या भल्यासाठी आहे, लोकांच्या विकासासाठी आहे. आणि म्हणून नितीन राऊतजींनी अगर अशी भूमिका घेतली असेल तर आम्ही मी स्वागतच करतो, त्यांचे आभार मानतो. फक्त त्यांना सांगेन की बाकीच्या आपल्या आजूबाजूच्या लोकांमध्ये खाली डोक्यामध्ये थोडी अक्कल टाका. चांगली गोष्ट, स्वागत करायला पाहिजे. कारण का आपण अरविंद केजरीवालांच्या वेळी बघितलं की ते जेलमध्ये बसून कारभार करत होते. अन्य असंख्य घटना आपल्याला देशासमोर आपलं दिसून आलेल्या आहेत. आमच्या महाराष्ट्रामध्ये तर नवाब मलिक सारखे बरबटलेले लोक, ज्यांनी दाऊद आणि यांच्या लोकांबरोबर काम केलं होतं, ते पण जेलमध्ये बसून, तेव्हा उद्धव ठाकरेला लाज वाटली नाही त्यांची राजीनामा मागण्याची. आता मोठा फावड्यासारखा सगळीकडे राजीनामा मागत फिरतोय. म्हणून आम्ही अमित शाह साहेबांचं आणि मोदी सरकारचं मनापासून अभिनंदन करतो की देशामध्ये ज्या पद्धतीने ते वेगवेगळे महत्त्वाचे निर्णय घेत आहेत, त्याच्यामुळे 100 वर्ष पुढचं आमचा भारत देश अतिशय योग्य मार्गावर चालणार आहे. हो, पण मी तुम्हाला एक सांगेन, जेवढं तुम्हाला वाटतं तेवढं विदारक परिस्थिती नाही.
पाऊस आहे, दरवर्षी कोकणामध्ये चांगलाच पाऊस पडतो, जास्तच पाऊस पडतो, पण ह्यावेळी प्रशासनाचं खरं म्हटलं तर तुम्ही कौतुक करायला पाहिजे. अतिशय चोख पद्धतीने सगळ्या गोष्टीवर नियंत्रण ठेवलेलं आहे. काही भागामध्ये जिथे थोडी नदीची पातळी काल 2 दिवसापासून वाढलेली, तिथे लगेच आमचे तहसीलदार, आमचे कलेक्टर, आमचे अन्य लोक तिथे जाऊन त्यांनी बारकाईने लक्ष ठेवलं. आणि म्हणून मला असं वाटतं ह्या वर्षी तुम्हाला कोकणामध्ये पाऊस जास्त असला तरी, नाही दरवर्षी तुमच्या कोकणाचे ब्रेकिंग न्यूज बघा यावेळी किती कमी पडले, बघा आमचं पायगुण, त्याचं कौतुक करायला पाहिजे. म्हणून अतिशय चांगलं नियोजन आम्ही लोकांनी यावर्षी केल्यामुळे यावर्षी चांगली परिस्थिती, लोकांना कमीतला कमी त्रास यावेळी पावसाळ्यामुळे झालेला आहे. देखिए, मतदान करने वाले ये मराठी लोग ही थे. आज मराठी लोगों ने स्पष्ट संदेश दे दिया है कि हमको विकास करने वाले हमारे विकास पुरुष देवेंद्र फडणवीस जी के साथ में रहना है. हमको ये डुप्लीकेट चाइनीज मॉडल ये लोगों के साथ नहीं रहना है जो खुद को ठाकरे ब्रांड बोलते. ठाकरे ब्रांड ये आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाला साहेब ठाकरे जी का था, जो हिंदुत्व का ब्रांड था, जिसने मराठी लोगों को बड़ा किया. ये जैसे चाइनीज मॉडल लोगों को आज कोई पहचानता नहीं है इधर अभी. और वोटिंग करने वाले वो बैलेट पेपर पे किया है, ईवीएम पे नहीं किया है. तो अभी कहाँ गए वो जो सुबह सुबह लाउड स्पीकर वाले लोग थे, आज गायब हो गए सब जगह. धन्यवाद.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल news चॅनेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.